नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sanket Waghmode, Ardour Seeds India Private Limited. तर आपण आलो आज वडदेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आपल्यासोबत आहेत शेतकरी पृथ्वीराज शेंडेकर. तर त्यांनी आपल्या शेतामध्ये ऑर्डर सीडची भेंडी दीपा नावाची ही भेंडी लावलेली होती. आपण त्यांना डेमोला द्यायला लावली होती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही दीपा व्हरायटी त्यांना कशी वाटली. तर तुम्ही आपल्या शेतामध्ये दीपा व्हरायटी लावली, साधारणतः किती रोपं लावली होती?
एक 500 ते 700 रोपं लावलेत आपण.
500 ते 700 रोपं लावली.
हो.
तर तुम्हाला त्याच्यामध्ये भेंडी कशी वाटली, त्या रोपामध्ये माल किती निघाला?
भेंडी म्हणजे भेंडीचं उत्पन्न चांगलं आहे आणि माल तोडण्यासाठी योग्य आहे, म्हणजे कूस ही जास्त नाही. काय काय भेंडी आहेत की जास्त कूस असल्यामुळं तोडण्यास लय हे अडचण येते. मग याचं कसं आहे, माल एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि बाजारामध्ये आकर्षक म्हणजे उत्पन्न बी वाढ आहे आणि गिराईक घेणार आहे का ते फास्ट म्हणजे आकर्षक येतं आहे.
आता ह्या भेंडीचं तुम्हाला फुटवा असेल, परत त्यातलं पेऱ्यातलं अंतर असेल, तर ती कसं वाटलं तुम्हाला?
पेऱ्यातलं अंतर बी म्हणजे कमी आहे आणि लय उंची जात नाही, माल क्वालिटी निघतंय आणि जास्त माल निघतंय.
बरं, इतर वाहनापेक्षा आपल्या वाहनामध्ये किती माल जास्त निघते?
आता साधारणपणे आपल्याकडं म्हणजे दुसरी बी व्हरायटी आहे, त्या व्हरायटीमध्ये एक बेडमध्ये एक 5 किलो माल निघाला तर ह्या व्हरायटीमध्ये एक 2 किलो माल जास्त निघतंय. साधारणपणे एक 7 किलोच्या आसपास माल निघतंय.
माल जास्त निघते.
हो.
व्यापाऱ्यांना ही पसंत आहे का व्हरायटी?
हो, व्यापाऱ्यांना पसंत आहे.
बरं, या मालाला कूस कशी आहे काय?
कुस नाही काय, हां, आणि शायनिंग कमी होत नाही, ही तेज आहे का कमी होत नाही.
कूस अजिबात नाही. बरं, तर रोगाला कशी वाटली तुम्हाला ही?
हां, रोगराईला बी जास्त बळी पडत नाही, इतरपेक्षा जास्त बळी पडत नाही.
चांगल्या व्हरायटी. पण तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपल्या दीपा व्हरायटीबद्दल?
हो. आता मी 10 वर्ष झालं भेंडी लावतोय. ही भेंडी वाणी एक नंबर भेंडी आहे. मग काय ही फुटव्यातलं अंतर जास्त जास्त नाही, लय उंची जात नाही, माल जास्त निघतोय. आणि एक मेन गोष्ट म्हणजे तोडणीसाठी योग्य आहे, म्हणजे जास्त कुस नाही, त्यामुळं तोडायला बी जास्त म्हणजे कवळे आहे.
बरं, माल जर समजा मार्केटला रेट थोडा कमी आहे, 1-2 दिवस जरी भेंडी ह्याला राहिली तर माल कडक होत आहे का?
नाही, जास्त कडक होत नाही, आणि कवळे राहते.
जास्त कडक नाही, कवळी राहते भेंडी. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ह्या शेतकऱ्याला आपली दीपा नावाची व्हरायटी आवडलेली आहे, त्यांनी आपल्या शेतामध्ये लावलेले आहे, माल पण भरपूर काढलेला आहे. आतापर्यंत किती तोडं झालेत
आत्तापर्यंत एक 50 ते 55 तोड झालेत.
आणि इथून पुढं अजून किती होतील ह्या व्हरायटीमध्ये?
इथून पुढे काय 30 तोड तर आरामशीर होते.
30 तोडं आरामशीर होतील.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, आत्तापर्यंत 45 ते 50 तोडं केलेले आहेत ह्या शेतकऱ्यांनी. अजून इथून पुढे एक 30 तोडं होणार आहेत. तरी ह्या शेतकऱ्याला ही व्हरायटी आवडली. जरी तुम्हाला भेंडी वगैरे लावायची असेल तर आपल्या ऑर्डर सीडची दीपा नावाची ही व्हरायटी तुम्ही निवडू शकता आपल्या शेतामध्ये आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.